अतिवृष्टी नुकसान पाहणी. आमदार सुहास अण्णा कांदे यांचा नांदगाव मतदारसंघात शेतकऱ्यांच्या बांधावर दौरा. शेतकऱ्यांना धीर, पीक विमा आणि नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी सदैव प्रयत्नशील वजा आमदार सुहास अण्णा कांदे. नांदगाव प्रतिनिधी. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे नांदगाव विधानसभा मतदारसंघातील शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीची तात्काळ दखल घेत आमदार सुहास अण्णा कांदे यांनी आज सकाळी साकोरा गट व न्यायडोंगरी गटातील अनेक गावांमध्ये स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतमालाच्या नुकसानीची पाहणी केली. प्रशासकीय अधिकाऱ्यांना पंचनाम्याचे निर्देश. दौऱ्यादरम्यान आमदार कांदे यांनी नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांशी संवाद साधून त्यांना संकटाच्या काळात धीर दिला. शिवसेना महायुती सरकार आणि आमदार म्हणून मी आपल्या सदैव पाठीशी आहे. आपल्या शेतमालाची नुकसान भरपाई मिळावी म्हणून सदैव प्रयत्नशील राहीन, असे आश्वासन त्यांनी दिले. पीक विमा तसेच नुकसान भरपाई नक्की मिळणार असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या पाहणी दौऱ्यात उपस्थित तहसीलदार श्री सुनील सौदाने, कृषी अधिकारी, गटविकास अधिकारी खताळेसो, तालुका कृषी अधिकारी डमाळेसो, तलाठी आणि ग्रामसेवक यांना आमदार कांदे यांनी महत्त्वाच्या सूचना व आदेश दिले. नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना सहकार्य करावे, तसेच कोणत्याही कारणावरून अडवणूक न करता सर्व नुकसानीचे तात्काळ पंचनामे पूर्ण करावेत, असे निर्देश त्यांनी दिले. नुकसानग्रस्त गावांचा दौरा. आमदार कांदे यांच्या अतिवृष्टी पाहणी दौऱ्याची सुरुवात सकाळी साकोरा येथून झाली. त्यानंतर त्यांनी तळवाडे, वेहेळगाव, आमोदे, बोराडे, जामदरी, कळमदरी, पळाशी, सावरगाव, न्यायडोंगरी, जळगाव बुद्रुक तसेच रस्त्यातील अनेक ठिकाणी थांबून शेतकरी बांधवांशी भेट घेतली. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेत त्यांना संकटातून बाहेर पडण्यासाठी प्रशासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी त्यांनी शिवसेना पदाधिकारी, गावातील ग्रामपंचायत कर्मचारी व सदस्यांना एकत्र येऊन शेतकरी बांधवांना मदतीचा हात देण्याचे आवाहन केले. याप्रसंगी शिवसेना नेते, पदाधिकारी, नांदगाव बाजार समितीचे सभापती व सर्व संचालक, संबंधित गावांचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तलाठी, ग्रामसेवक तसेच मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते.